काय बनवता मी?
पनीर पुलाव बनवतोय, खावाला ये.
खावायला. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज पनीर काय, पनीर पुलाव का बिर्याणी?
प पनीर पुलाव बिर्याणी.
पनीर पनीर पुलाव बिर्याणी बनत आहे आपल्या इथे. तर
पनीर ना पुलाव ना बिर्याणी, दुसरी बिर्याणी मटरची, चिकनची बिर्याणी असतंय ना मटरची पुलाव असतंय.
पुलाव असतंय. तर परत सांग एकदा काय काय सामान घेतला, परत सांग काय काय सामान घेतला
फ्लावर गोबी, फ्लावर गोबी, कांदा, टॅमॅटो, लसूण, आलं पेस्ट, पनीर, बदाम, कोथिंबीर, मटर, दही, बस.
ना. बोबी
त्याला भाजीने आवरं म्हणून आवरं बस झालं. चल.
पनीर मसाला काल हे केलास काय, फ्राय केलास?
हां, हे मीठ मसाला फ्राय केला.
फ्राय केलास काय?
हां,
तर ओके, तर आता आपण बघूया काय प्रोसेस आहे.
चल आता भात पण आपला ठेवलाय शिजत, फक्त पाच मिनिटं उभवून काढायचं आहे फक्त, बस. जास्त काही करायचं नाही. दालचिनी टाकतंय, वेलच्या दोन आणि कांदा फोडणीला.
हम्म. दोन वेलची, हे बघा, कांदा टाकलाय, दालचिनी आणि वेलची.
मस्त
आता यो ब्राऊन
तसा गोल्डन कलर ब्राऊन करून करून घ्यायचा. ह्यो
ब्राऊन कलर करून घेतो बस. आता बाकीचा साहित्य पनीर पुलाव बिर्याणी बनणार आहे.
हे तीन कांदा घेतला बारीक बारीक.
किती पुलावच्या पुलावच्या बदला खायला राहायचा गरमी.
ती बनवीन तुला, तुला खावाला देईन. तुला चव, तुझ्या तोंडाला चव भारी नाही मग, चव भारी आहे बाबा.
पनीर असं एक घेऊन खायला मस्त मजा येते.
हे नको असं काय करतस, कमी येईल बाबा. कसा पाच मसाला असतो तसं का बाबा, तुझा पुलाव कसा व्हावा.
पुलाव बिर्याणी बोलतान का पुलाव बोलतान?
अरे याला बोलताना पुलाव, चिकनचं ना मटणाचा बोलताना बिर्याणी.
ओके
अजून कंचे भाषण सांगू तुला काय समजावून
ओके.
नाही.
ते आता याच्यात
याच्यानं नाही गाजर नाही घेतलं काही नाही, तुला आवरण नाही मकाला घेऊ, बस झालं.
गरम करते तिथं इथं पंखावा कसा. ते बघा, आठ वाजले ना आणि आठ वाजता मी व्हिडिओ बनवतोय. त्याच्यात टॅमॅटो, कांदा ना आला लसूण पेस्ट टाकलेले आहे.
आला लसूण पेस्ट, मिरची, आला लसूण, टॅमॅटो, वेलची सगळं टाकलंय, दालचिनी, आता दही टाकायचं लागल, मसाला, मटर, सगळं फ्लावर मारून घेईन मस्त की.
हे पुलाव मसाला टाकला. आता लाल तिखट मसाला टाकतोय, अडीच चमचा टाकला लाल तिखट मसाला, हळद, हळद,
लाल तिखट मसाला, आता हळद, दही,
हे दही टाकतोय याच्यात. हे बघ दही टाकलं.
दही,
आता हे मस्त असं करून घेईन, साफ शिजून शिजून घेईन हे. त्याच्यात फ्लावर ही भाजी टाकीन सगळी.
नंतर पनीर.
नंतर पनीर लास्टला एकदम आता ग्रेव्ही करून घेईन मस्त.
ओके.
त्याच्यात भाजी टाकीन, फ्लावर टाकीन, गोबी पण जास्त भाजी भाजी घेतात पण मी नाही घेतली.
वास मस्त सुटलाय ना मसाल्याचा.
हम्म, वास मस्त सुटलाय का जोरण.
<laughs> कसा खाऊ, कसा खावा जोरान काय
हम्म, जोरण का तर चवीचा नाही, तुला लय चवीचा चवीचा लागते खावायला सगळं.
जोरान कसा.
फ्लावर,
फ्लावर नाही आहे, शिमला मिरची.
गोबी, शिमला मिरची, मटर.
ओके, शिमला मिरची, मटर.
जास्त भाज्या पण नाही आवरत त्या, कोणालाच नाही आवरत त्या, आता सोडून देस, पण आम्हाला पण नाही आवरत जास्त भाज्या.
तुला नाही आवडत का भाजी?
नाही, म्हणून बस झाली भाजी.
मग काय भाव
हीच भारी भाजी आहे बघ आपली, हीच सोपी भाजी आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही टाकात जा भाजी, कारण ज्याला आवडते त्यांनी टाकावी. चला आता ही उभं ठेवते, वाफवं मस्त शिजवून घेईन अशी वाफवं
किती मिनिटं शिजवशील?
शिजवीन दा.
दोन वर्ष व्हिडिओ नव्हते, दोन वर्ष आपण व्हिडिओ नाही बनवली ना.
दोन वर्ष नाही झाली मी परलो नाही गाडीवरशी,
मम्मी गाडीवरशी पडलेली तर दोन वर्ष जरा हॉस्पिटल बिस्पिटल मध्ये मम्मी होती जरा ऍडमिट, तर व्हिडिओ व्हिडिओ बंद केल्या.
म्हणून व्हिडिओ बंद केल्या. ॲडमिट होतो नाही जरा लय हे झालेलं, तर काय बंद केल्या,
तर आता अचानक आज प्लॅन केला व्हिडिओ बनवायचा.
करायची सुरुवात केली. चला बरं करू द्या व्हिडिओ. बरीच लोक
तर असं रेसिपी व्हिडिओ जास्त नाही येणार आपले, ब्लॉग बी
बरीच लोक कमेंट टाकतात व्हिडिओ कर व्हिडिओ कर, म्हणून चला बरं आता करूया
आपले ब्लॉग बी घेतील असं साधे सुधे ट्राय करू आम्ही बनवायचं.
करू आता. लाईक करा, सबस्क्राईब करा बाबा,
काय करा, लाईक
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर सपोर्ट हसून द्या. परत एकदा आम्ही चालू करतो आपला channel Sarala kitchen. Sarala kitchen channel हा परत चालू करू आपण आणि त्याच्यावर व्हिडिओ येत जातील. म्हणजे रोज नाही, सात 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 आठ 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 दिवसात अशा येत जातील, एक व्हिडिओ येत जाईल आणि शॉर्ट व्हिडिओ येत जातील. ओके, तर लाईक अँड सबस्क्राईब करा. तर सर आपली बिर्याणी नाही, पुलाव भात, paneer pulao भात रेडी होत आहे. तो आज आपण खाऊ मस्त
पुलाव भात बनवते
पुलाव भात. हे बघा, बासमतीचं बासमतीचे चावल ए बासमतीचे चावल आपले रेडी झालेले आहेत.
मस्त, चाली केला तरी भारी.
आणि इथं sarala's kitchen <laughs>
Sarala Kitchen.
Sarala Kitchen नाव आहे तुझ्या चॅनलचा. तुझा सबस्क्राईब नाही तर किती झालं, किती सांग?
हम्म, नाही माहिती बाबा मला, कारण मीच ठिकाणाहून होतो नाही, मीच हॉस्पिटलात धावत होतो.
<laughs> मम्मीचं सबस्क्राईब मम्मीला माहीतच नाही किती झालं. <laughs> आई काय अकराशे सव्वीस, एक हजार एकशे सव्वीस सबस्क्राईब झालं मम्मीचं.
हो काय,
मम्मीला माहीतच नाही.
अजून होऊ दे, अजून होऊ दे, अजून जरा साथ द्या म्हण.
<laughs> मस्त मस्त सबस्क्राईब चॅनल चाललेला आणि मध्ये दोन वर्ष गॅप पडला चॅनल.
या परला
तर आता रेग्युलर व्हिडिओ बनवू आम्ही, टेन्शन नॉट्स.
मस्त वास सुटलाय.
वास मस्त होता.
चला या खावाला या लवकर. अर्धी काढून ठेवली. आता आपण याच्यात भात टाकणार आहे मी. थर मारणार राईस.
त्याच्यात राईस टाकणारच काय?
हां हां राईस हे बघ असा थर मारते.
टाक.
बस ते पसरून घेते थोडासा, असा मस्त करून घेते. ह्याच्यावर पनीर,
मग पनीर असा टाकणारच काय?
पनीर काजू, हां नाही नाही पनीर काजू बदाम असं टाकून घेते मग मस्त, कारण फ्राय केलेला आहे ना तो,
मला वाटलं ग्रेव्ही टाकशील काय पनीर. हां
असं मस्त लागतंय चव हे बघ असं. आता याच्यावर परत ग्रेव्ही टाकीन, परत ग्रेव्ही टाकीन, अशी अशी ग्रेव्ही टाकीन.
ओके. आता आता ही असंच करशील प्रोसेस.
हम्म अशीच करीन. त्याच्यावर परत भात,
बघा परत भात टाकते.
परत भात, नंतर कोथिंबीर टाकीन वरशी असा हे थर मारला.
ओके
परत आता हायचे ग्रेव्ही थोडीशी लास्टची टाकून घेईन. हे बघा थोडीशी ग्रेव्ही टाकून घेतली. झाली वर्षी अशी कोथिंबीर टाकीन, दहा मिनटं वाफ देईन.
ओके. तुम्ही आता काय
तूप सोरतंय त्याच्यावरशी, हा घी
तूप घी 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 टाकतं काय त्याच्यात?
घी टाकतंय हे बघ थोडंसं वरशी.
बिर्याणीच बोलतात आपण, पुलाव पुलाव बिर्याणी नाही.
पुलाव पुलाव तू तू चुकतस, मी नाही चुकत. तू म्हणा बोलतात बिर्याणी, मग मी बोलते बिर्याणी. हे बघ मस्त झाली बघ, वाफ बघ कसली वाफ आलेली आणि वास पण मस्त सुटलाय बघ, बघ कशी, हे बघ अशी बिर्याणी.
हम्म. हम्म, मस्त. आता
पुलाव बघ कसा मस्त झालाय, बिर्याणीच्या सारखाच झालाय बघ.
दे आता चल म्हणा खावाला, मी खातो फटाफट दे खाऊ मस्त.
देत दिल तर जरा
आणि व्हिडिओ इथंच संपवू. आधी पहिले टाक.
खाऊन झोपू, तुम्ही पण या खावाला. चला
हा खावाला या तुम्ही पण
या खावाला मस्त.
खावा आणि झोपू.
चला झाली आपली बिर्याणी.
पुलाव बघ मस्त झालं. म्हणजे बिर्याणी सारखी केली म्हणून तर बिर्याणी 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 येते तोंडून सारखी सारखी. बिर्याणी सारखीच झाली ती. लय मस्त झालं.
रायता रायता बनव ना
भारी रायतो बनवीन. थांब रे बाबा, धीर धर.
लवकर, भूक लागली मला.
बघ बघा कशी बिर्याणी पुलाव
बघा. हम्म,
बघ कसा वास सुटलाय बघ. बघा पनीरची मटर पनीर
मस्त ना,
असे. चला या खावाला.
मस्त असं बिर्याणी आपली पुलाव तयार झालेला आहे. बिर्याणीने पुलाव तयार झालेला आहे बघा. चला आता खातो मी, खातो. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, टाटा.